दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा ह्या ही कंडिशन आहे फळांची. म्हणजे याचा अर्थ की हा जो बहार आहे तो आपण एप्रिलमध्ये हार्वेस्टिंगचं टार्गेट ठेवू शकतो. आणि एप्रिलमध्ये काय रेट राहील हे काय तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आणि असा बहार किती लोकांचा फुटला आहे ते पण सांगा कमेंट्समध्ये, जेणेकरून सर्वांचा मिळून आपण बाग विक्रीचं नियोजन करू. आणि जवळपास सर्व झाडं असे फुटलेले आहे यांचे. झाडात ताकद कमी आहे, ते आपण परत आणूया, पण सर्व झाडं जवळपास असे फुटलेले आहे. पुढचा रोपडा बाग आहे तो बघा, तुम्हाला इथून दाखवतो मी. हे जो बांधाच्या वरचा आहे तो रोपडा आहे, त्याच्यात पण हेच साईज आहे. यांचा अजून एक बाग आहे, तो पण तो जुना आहे, वीस वर्ष झाड आहे, ते पण असेच फुटलेले आहे. तर अशा प्रकारचा बाग विक्री कसा करायचा, कुठल्या महिन्यात करायचा, लवकरात लवकर कसा आणायचा, याचं नियो सर्व नियोजन तुम्हाला पाहिजे असल्यास माझ्याशी संपर्क करा, कमेंट्समध्ये सांगा, आपण त्याचं पूर्ण नियोजन देऊया. धन्यवाद.